Hello, welcome everybody to Direction Academy SaralSeva. आपण एक मागच्या आठवड्यात गृहिणींसाठीचा एक व्हिडिओ बनवला होता की गृहिणींनी कसा अभ्यास करायला पाहिजे, गृहिणींसाठी तलाठीमध्ये किती आणि किती सुंदर वेगवेगळ्या संधी आहेत, ओके, त्या कशा प्रकारे काम करायला पाहिजे, त्यांचं नेमकं नियोजन कसं असलं पाहिजे वगैरे अशा काही छोट्या छोट्या गोष्टींवर मी तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं. आणि मैत्रिणींनो, योगायोगाने तुम्हाला ते आवडलं सुद्धा होतं, तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आता तुमच्या खूप साऱ्या क्वेरीज आलेल्या आहेत, तर आमच्या एंटायर टीमने असं ठरवलं की तुमच्या ह्या क्वेरीजला आपण एखाद्या वेबिनारच्या माध्यमातून हे करूया, उत्तरं देऊया, सपोर्ट करूया. त्यासाठी या व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी एक गोष्ट सांगते. येत्या रविवारी म्हणजे 30 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 8:30 वाजता मी तुम्हाला YouTube लाईव्हला भेटणार आहे, ज्यामध्ये तुमचे आलेले जे निरनिराळे प्रश्न आहेत आणि प्लस तुम्ही लाईव्हला जे प्रश्न विचारणार आहात तर त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, सो संध्याकाळी त्यावेळेस भेटायचं आहे. पण तत्पूर्वी जे मेजरली मला जे प्रश्न विचारला गेलेले होते ते म्हणजे पात्रता आणि वयाची अट काय, आम्ही इच्छुक आहोत आणि आम्हाला करायचं आहे, तर आणि अजून थोडीशी काही एक्स्ट्रा माहिती मला द्यायची आहे. तर सगळ्यात पहिली माहिती तुम्हाला मला अशी द्यायची आहे की तलाठी हे जे पद आहे ना, याचं नाव आहे ग्राम महसूल अधिकारी. ओके, म्हणजे महसूल विभागाचं एक गोष्ट लक्षात घ्या, हे काय आहे? येस, महसूल विभागाचं हे वर्ग 3चं पद आहे. ओके, सगळ्यात महत्वाचं. मग तलाठी काय काम करतो तर बघा, पिकांची आणेवारी ठरवणं, जन्ममृत्यूचा दाखला, सातबाराचा उतारा अँड ऑल, ही सगळी त्यांची कामं असतात. ओके, पिकाशी संबंधित काही गोष्टी असतात, म्हणजे ग्रामीण भागाशी संबंधित ज्या काही गोष्टी असतात ते. तर मग हा तलाठी जो आहे हा कुठे काम करतो किंवा ह्याची तरतूद कुठे केलेली आहे, तर ग्रामपंचायत अधिनियमामध्ये ह्याची तरतूद केलेली आहे ह्या पदाची. 2023चा जर का विचार केला तर अप्रॉक्सिमेटली एक 800-900 पदं होती तलाठीची आणि त्याच्यासाठी 13 लाख फॉर्म आलेले होते. आणि आता 2025 मध्ये पुन्हा तलाठीची भरती होणार आहे, तर एक्सपेक्टेड आकडा हा 17-18 लाखाच्या वर जाणार आहे. मग एवढे जर का विद्यार्थी मित्र तयारी करत असतील, फॉर्म भरणार असतील, तर विचार करा तयारीचा दर्जा काय असणार आहे. ओके नाही, मग ह्या छोट्या छोट्या प्रश्नांमध्ये तुम्ही अडकू नका मैत्रिणींनो, तर त्याच्यासाठीच मी केलेलं आहे. ओके, तुम्हाला कुठे माहितीये का, एक स्वप्न स्वतःसाठी एक इमॅजिन करा की तुम्ही छानपैकी तुमच्या सज्जामध्ये बसून काम करतायत. हा, आता सज्जा म्हणजे काय, तर तलाठीचं जे कार्यालय असतं त्याला म्हटलं जातं सज्जा.
लक्षात आलं काय म्हटलं जातं? सज्जा. तर आपण म्हणजे जे कोणी आपले <clears throat> pass होणाऱ्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ओके, काय तर तुम्हाला सज्जात बसून काम करायचं असेल तर आजच आळस झटका, टेन्शन झटका आणि कामाला लागा. ओके, कोण देऊ शकतं, कोण म्हणजे वयाची अट काय आहे, तर तुम्हाला 2-3 गोष्टी मी इथे क्लिअर करते. एक बघा, ओपन कॅटेगरीचे जे आहेत त्यांचं आहे 18 ते 38, लक्षात आलं. त्याच्यानंतर SC, ST, NT, OBC ह्या सगळ्यांचं आहे 18 ते 43. ओके, जर का तुम्ही प्रकल्पग्रस्त किंवा तुम्ही भूकंपग्रस्त ह्या भागाशी असाल तर तुम्हाला हे वय मिळालेलं आहे 18 ते 43. ओके, आता जे कोणी माजी सैनिक वगैरे आहेत, हा, त्यांनी करायचं असेल तर त्यांना त्यांच्या सर्व्हिसची वर्ष सोडून +3 इयर्स. कोण? माजी सैनिक. ओके, म्हणजे डिफेन्स भागामध्ये काम करणाऱ्या पण आजकाल आहेत, ऍडमिनिस्ट्रेटिव्हला वगैरे काम करणाऱ्या बऱ्याच महिला आहेत, हो की नाही. आणि तुम्हालाही प्रिपरेशन करायचं असेल, इव्हन सैनिकी पदावर सुद्धा काही महिला आहेत, तर त्या तुमच्यासाठी बघा ही अट आहे माजी सैनिकवाली, ठीक आहे. आणि जे कोणी अंश सरकारी कार्यालयात काम केलेलं आहे, म्हणजे काही म्हणजे ज्याला प्रोजेक्ट हेड म्हणजे प्रोजेक्टनुसार वगैरे घेतात बघा, काही 2 वर्षाचं टार्गेट असतं किंवा मग अंश सरकारी कार्यालय, ओके, ह्याच्यामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी तर 18 ते वय वर्ष आहे 55 इथपर्यंत ते परीक्षा देऊ शकतात. तर तुमच्यापैकी ज्या कोणी मैत्रिणी आहेत तुमच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे का? ओके, बघा लक्षात घ्या, सगळ्या ज्या महिला आहेत ज्या तुम्ही ओपन मध्ये असाल 18 ते 38 आहे, OBC, SC, ST, NT 18 ते 43, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त वाले जे आहेत 18 ते 43, माजी सैनिक असतील तर त्यांना त्यांच्या ओव्हरऑल सर्व्हिसपेक्षा +3 इयर्स आणि 18 ते 55 कोणासाठी आहे, ज्यांनी अंशतः सरकारी कार्यालयात काम केलेलं असणार आहे, अंश कर्मचारी ज्याला म्हटलं जातं, तर त्या लोकांना 18 ते 55 एवढ्या वयाचं कॅटेगरी दिलेली आहे. ठीक आहे, आता ह्याच्या पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, बरेचसे लोक असं म्हणतात की 12वी झाली म्हणजे मी तलाठीची परीक्षा देऊ शकते का किंवा देऊ शकतो का? तर एक महत्वाची गोष्ट, 12वी हे नाहीये, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रातली म्हणजे तुम्हाला इन शॉर्ट मी पात्रता इथे सांगते बघा, आपण इथे पात्रता लिहूया. ओके, पहिली गोष्ट तुमच्याकडे पदवी असली पाहिजे, दुसरी गोष्ट तुमच्याकडे MSCIT पाहिजे. मग आता फॉर्म भरताना MSCIT असण्याची आवश्यकता नाहीये. ओके, म्हणजे काय, बेसिक कम्प्युटरचं नॉलेज असणं अपेक्षित आहे. मग फॉर्म भरताना काय आहे तर बघा, ज्यावेळेस ऍड येईल ना त्यावेळेस जनरली असं असतं की सिलेक्शन झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्ही MSCITचं सर्टिफिकेट द्यायचं. पण समजा ऍड मध्ये असं दिलेलं असेल की तुम्हाला हे सर्टिफिकेट 6 महिन्यात द्यायचंय, तर त्याचीही तरतूद असू शकते, 1.5 वर्षात द्यायचंय ह्याची तरतूद असू शकते. आता ज्यावेळेस मी त्या फेजमध्ये होती त्यावेळेस माझ्या वेळेस 2 वर्षाचं कॅटेगरी होती. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे आहे. काय म्हटलंय लक्षात घ्या, मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे रहिवासी दाखला जो असतो, ह्या काही बेसिक अटी आहेत ज्या आपल्याला आवश्यक आहे. कशासाठी? पात्रता म्हणजे तलाठी या पदासाठी. अर्थात आता तुम्ही म्हणाल की हा, आता बरेचसे मराठी आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्या बघायला गेलं तर सुरत वगैरे साईडला पण आहेत. इकडे आपण गेलो तर MP मध्ये सुद्धा बऱ्याचशा मराठी आपल्या महिला आहेत ज्या महाराष्ट्रातून तिकडे गेल्यात किंवा तिकडून इकडे आलेल्या आहेत. ओके, मग त्यांच्यासाठी पण आपल्याला म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी दाखला असेल तर I don't think की त्याही अभ्यास करू शकतात. म्हणजे ह्या दोन मी गोष्टी सांगितल्या. आता तुम्हाला आणखीन एक महत्वाची गोष्ट, ह्याच्यात टेक्निकल काही विषयच नाहीये. म्हणजे फॉर एक्झाम्पल ग्रामसेवकचा जी आपली पद आहे तर त्याच्यात पण मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, पण तिथे एक टेक्निकल सिलेबस आहे 20 मार्काचा. पण आपल्या तलाठीच्या ह्याच्यासाठी लक्षात घ्या, ओके, बघा इथे काय आहे आपल्याला, मराठी आहे, ओके, किती 25 प्रश्न 50 गुण. ओके, मग आपलं इंग्रजी आहे किती 25 प्रश्न 50 गुण. गणित आणि बुद्धिमत्ता मॅथ्स रिझनिंग 25 प्रश्न 50 गुण, बरोबर आहे. आणि नंतर जे आहे ते म्हणजे GK same 25 प्रश्न 50 गुण. आता ह्याची लिमिट काय, तर बघा लक्षात घ्या, मराठी आणि इंग्रजी जे आहे ते आपल्याला माध्यमिक शालांत दर्जाचं असणार आहे. बघा हे दोन विषय मी काय सांगितले तुम्हाला, हे आहेत माध्यमिक शालांत दर्जा, लक्षात आलंय. आणि मॅथ्स रिझनिंग आणि GK हे साधारणपणे पदवी दर्जा, ओके, असं त्यांनी त्याच्यात नमूद केलेलं आहे. पण आयडियली जर का तुम्ही पेपर बघितले, जसं एक गोष्ट सांगते, आता दररोज दुपारी 3 वाजता आपलं मॅरेथॉन सेशन असतं, तुमच्यापैकी बऱ्याचशा जॉईन करत असतील, नाही तर दुपारी 3 वाजेपासून ते साधारण 6, 6:15, 6:30 पर्यंत आम्ही 4 शिक्षक तुम्हाला चारही विषयांचे जे PYQs आहोत, ओके, 2023चे, ते आम्ही तुमच्याकडून सोडवून घेतो, आपण एकत्र प्रॅक्टिस करतो, तर ते लाईव्ह बघत जा. लक्षात आलंय? सो ही पात्रता हे इक्वली इम्पॉर्टंट आहे. हे एक्झामचं काय म्हणतात पॅटर्न किंवा एक्झाम स्कीम ही गरजेची आहे. तुम्हाला मी इथे सांगितले की ओपन च्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं वय किती असलं पाहिजे हेही दिलेलं आहे. ठीक आहे. सो आता ह्याच्या पुढे सगळ्यात महत्वाची मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की बघा, येत्या रविवारी तर आपण 8 वाजता भेटणार, 8:30 वाजता भेटणार आहोत. त्याला सगळ्यांनी लाईव्ह प्रेझेंट राहा. आपण इथे एकत्र डिस्कशन करून तुमचे जे काही प्रश्न असतील, फॉर एक्झाम्पल म्हणजे आता आम्हाला एक आलेली क्वेरी की मी जॉबही करते, मी घरही सांभाळते, पण माझी खूप इच्छा आहे की मॅडम मला ह्या परीक्षेसाठी प्रिपरेशन करायचंय. हो ताई, तुझ्यासाठी सुद्धा आमच्याकडे प्लॅन आहे. ओके, सो तो मी तुला लवकरच सांगते आणि म्हणजे लवकरच सांगते म्हणजे आपण एकत्र डिस्कस करूया, कारण की तो तुझ्या एकटीचा प्रश्न नाहीये, तुझ्यासारख्या अजून किमान 10 आहे त्यांना सुद्धा असा प्रश्न असेल. ओके, वेगवेगळ्या सिच्युएशन मध्ये तुम्ही काय करू शकता, काय करायला पाहिजे याची चर्चा आपण इथे करणार आहोत. आणि त्या माध्यमातून आपल्याला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय येणार आहे, तर तुम्हाला तुमचे काहीतरी वेज, तुमचे काहीतरी मार्ग उघडतील जेणेकरून तुम्ही ह्या प्रिपरेशन लिंकला जोडले जाल. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते की <clears throat> अतिविचार करणं सगळ्यात पहिले टाळा. ठीक आहे, अति डिस्कशन करणं दुसरा महत्वाचा मुद्दा, तोही तुम्हाला टाळायचा आहे. ठीक आहे, कारण की अतिविचार केलात तर परफॉर्मन्स काहीच होणार नाही. खूप जास्त चर्चा केली तर लक्षात घ्या तुम्ही आपोआप त्या गोष्टीतून मागे जाल. आपण ज्या बायका आहोत, ओके, तर आपल्याला असं वाटतं बघ खूप चर्चा केली की त्या गोष्टीला नाट लागते, आपण म्हणतो ना नाट लागली त्या गोष्टीला, आहे ना, तसं होऊ शकतं आणि होतच ते. त्यामुळे जास्त डिस्कशन करू नका, चुपचाप ऍप डाउनलोड करा, बॅच जॉईन करून ठेवा, आपला आपला अभ्यास करायचा. तुमच्यासाठी 1 to 1 mentorship पण प्रेझेंट असणार आहे. सो म्हणजे तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, कुठचाही मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते एकदा कानावर घाला आणि विश्वास ठेवा, आम्ही नक्कीच त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन देणार आहोत. येतंय लक्षात? सो आताचा हा व्हिडिओ थोडा छोटासा किंवा शॉर्ट आहे, मी तुम्हाला कुठचं ज्ञान द्यायला आलेली नाहीये. ज्ञान द्यायला आपण नाहीच आहोत, तुम्हाला सगळ्यांना ज्ञान आहे. मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवायला येणार आहे, कारण मी मार्गदर्शक आहे, मी गुरु नाहीये. मी कधीच म्हणत नाही की मी गुरु आहे. ओके, सो लक्षात घ्या, येत्या रविवारी 8:30 वाजता आपण भेटतोय, मी प्रेझेंट असणार आहे, तुम्ही येणार आहात ना? Yes or no? चला, सो वय आणि तुम्ही किती लोक तयार झालेले आहात, तुम्ही या कॅटेगरीमध्ये किती आहात, तर त्यांनी हे करायचं. हा, तत्पूर्वी बघा डिस्क्रिप्शन आपल्या कमेंट सेक्शनमध्ये एक फॉर्म आम्ही दिलेला आहे. ओके, स्पेशल गृहिणींसाठी, स्पेशली महिलांसाठी असं समजा, म्हणजे सिंगल आहात पण घरची जबाबदारी आहे, जॉब करताय, त्यांना करायचंय, ती सुद्धा ताई आपल्यासाठी महत्वाची आहे, कॉलेजला जाणारी महत्वाची आहे, जी एकटं संसाराचा भार पेलते ती तर खूपच जास्त महत्वाची आहे. ओके, कारण सरकारी नोकरी एवढा मोठा आधार तिला कोणताच नसणार आहे, लक्षात येते. सो त्या सर्वांनी तो फॉर्म मला आता भरून द्यायचा आहे. 8:30 वाजता रविवारी आपण भेटत आहोत, संध्याकाळी 8:30 वाजता. सो रविवारी संध्याकाळचा काय प्लॅन करायचा नाहीये, आलंय ना लक्षात? Yes, bye bye, take care, have a great time आहे. जय हिंद.